पांडुरंग पाटील, नेरूळहून आलो आहे. आजच्या शेवटच्या सत्रात स्वच्छंद मनाने मनातली एक व्यथा प्रकट करतोय. व्यथा माझ्या भाषेची कवितेचं शीर्षक आहे. व्यथा माझ्या भाषेची. व्यथा मांडतो भाषेच्या दुर्लक्षितपणाची, व्यथा मांडतो भाषेच्या दुर्लक्षितपणाची, जिच्या कुशीत वाढलो तिला परकी केल्याची, जिच्या कुशीत वाढलो तिला परकी केल्याची. इंग्रजी हिंदी वर्णाक्षरांची चटक लागली अशी, इंग्रजी हिंदी वर्णाक्षरांची चटक लागली अशी, ट्विंकल ट्विंकल स्टार ओठावर आली, येरे येरे पावसा म्हणत विरून गेली, येरे येरे पावसा म्हणत विरून गेली. समृद्ध माझी माय होती मराठी रागिणी, समृद्ध माझी माय होती मराठी रागिणी, अभंग ओव्या गात होती संतांची वाणी, अभंग ओव्या गात होती संतांची वाणी. सण झाले वार झाले उत्सव झाले फार, सण झाले वार झाले उत्सव झाले फार, क्षणभर जागा होऊन मी पुन्हा झोपलो गार, क्षणभर जागा होऊन मी पुन्हा झोपलो गार. कारण मराठी भाषा आपल्याला फक्त सणावारांपुरतीच आपल्याला हल्ली आठवते, त्यावर हे भाष्य होतं. कविता, लेख, चारोळ्या पेपर वाचण्यापुरती. मी मराठी भाषा कशी जपतोय पहा. कविता, लेख, चारोळ्या पेपर वाचण्यापुरती, मराठी मी बोलतो फक्त जीवापोटावरती, मराठी मी बोलतो फक्त जीवापोटावरती. स्टेटस फॅशन जपता जपता, स्टेटस फॅशन जपता जपता भाषा गेली गाळात, शब्द जुळवून लिहितो मी पुन्हा गुगलच्या जाळ्यात, पुन्हा गुगलच्या जाळ्यात. हल्ली मराठीचे अर्थ शोधा शोधायला आपल्याला गुगलचा आधार घ्यायला लागतो, त्यावर ही ओळ होती. मराठीचे शिवार मोठे, मराठीचे शिवार मोठे, साहित्याचे पीक, वाचन संस्कृती रुजवू मराठी येईल नवे पीक, वाचन संस्कृती रुजवू मराठी येईल नवे पीक. हे प्रयत्न करायची गरज आहे आपल्याला. आदर करू मराठीचा, आदर करू मराठीचा, उजळू आशेची ज्योत, आदर करू मराठीचा, उजळू आशेची ज्योत, वापरू मराठी हट्टाने, नाहीतर आटेल जीवन स्रोत, नाहीतर आटेल जीवन स्रोत. कारण कोणीतरी म्हटलंय, भाषा मेली की तो प्रदेश मरतो, देश मरतो आणि स्वतःचं अस्तित्वही संपतं. एकनिष्ठ होऊनी, एकनिष्ठ होऊनी निर्धार करूया पक्का, नाही लावणार यापुढे मी मायबोलीला धक्का, नाही लावणार यापुढे मी मायबोलीला धक्का. धन्यवाद.